नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण गोंदवले खुर्द एक आदत एक बैल असं 25 तारखेला मैदान होणार आहे आणि 25 तारखेला मैदान होणार आहे. ह्या मैदानाची फाटी बघायला किंवा आयोजकाशी बोलायसाठी आलोय. रूपरेषा कशी असणार आहे आणि बघू शकता तुम्ही, रात्री खूप पाऊस पडला आहे, इतका पाऊस पडला रात्री मित्रांनो की बस. पण मैदान कसं आहे बघा. आणि ही समोर दिसतंय ते सगळं पुढं म्हणजे निकाल रेषेच्या पुढचा सगळा भाग आहे. किती किती अंतर असेल तरी?
साधारण हे 700 फूट अंतर आहे.
700 फूट, 700 फूट आहे.
पुढं 700 फूट अंतर आहे.
हा, बर.
पटांगण आहे, कुठेही इजा होण्यासारखं काही नाही.
आता एक कच्चे आहे, जरा दाखवा. रात्री खूप पाऊस पडला मित्रांनो, तरी बघू शकता हे कच्चे आहे.
हा कच्चा आहे आणि ही
हे रात्री रात्री किती पाऊस पडला रात्री तरी?
कुठेही चिखल वगैरे रात्री साधारण 1.5 तास पाऊस पडत होता. नदी नाले जे ओढे आहेत ते सगळे पॅक आहेत.
पण इथं ही मैदान इथं निवडायचं कारण हेच का?
मैदान निवडायचं कारण हेच की बैलगाडी मालकांना कसलाही त्रास होऊ नये. ज्यावेळेस बैल याच्यावरून पळतील त्यावेळेस घसरणे वगैरे जे काय असं असतं, असं काय होऊ नये म्हणून मैदान निवडलंय आपण. आणि मैदानामध्ये पाणी थांबत नाही.
म्हणजे एक प्रकारे पेडगावचं मैदान जसं आहे.
पेडगाव, सेम पेडगावच्या मैदानासारखं 15 मिनिटं
मैदान आहे एकदम. आणि मैदानाला थोडी ओराटी असल्यामुळं पाणी हे मैदानावर थांबत नाही. पाणी सगळं जरी पाऊस झाला तरी पाणी सगळं निसरून जाते, कारण थोडी थोडी ओराटी असल्यामुळे मैदान सगळं निपळीच आहे.
जरा आता पुढे बघू चला आपण. फाटी किती किती फाटी आहेत एकूण?
एकूण 10 फाटे आहेत.
10 फाट्या.
10 फाटे आहेत.
बरं, आणि अंतर फाटीच्या मधलं?
आंतरफाटीच्या मधलं आत आत 14 फूट आहे.
आता 14 फूट.
आत आत 14 फूट आहे.
आणि पल्ला किती आहे?
पल्ला 900 फुटाचा पल्ला आहे.
900 फूट पल्ला.
हा.
बरं, आता इथे यायचा मार्ग कुठला आहे? म्हणजे समजा आता सातारावरून येते ती, काय काय मसोडवरून येते तिकडे.
ज्या गाड्या सातारवरून येतात का नाही, त्यांनी गोंदवले खुर्दमध्ये आल्यानंतर आम्ही त्यांना मैदानावर येण्यासाठी निशाण दाखवणार आहोत. आम्ही निशाण बांधणार आहोत तिथं. म्हणजे त्या त्या निशाणाच्या मार्गे त्यांनी मैदानावर येऊ शकतात. लोधवडे मार्गे सुद्धा येऊ शकतात, नरवणे मार्गे सुद्धा येऊ शकतात. म्हणजे ज्या गाड्या खटाव, नरवणे किंवा मायणीकडून येणार आहेत त्या नरवण्याकडून येऊ शकतात. ज्या गाड्या म्हसवड, झरे, पिलीव ह्या साईटवरून ज्या येणार आहेत त्या दिवड, म्हसवड किंवा म्हसवडच्या बारावाड्या त्या लोधवडे मार्गे सुद्धा येऊ शकतात, गोंदवल्यातून सुद्धा येऊ शकतात. आणि एवढं कठीण आहे की बैलांचे पाय बुडणार नाहीत. आणि जरी त्या दिवशी पाऊस पडला तर एक 15 मिनिटं वेळ भेटल्यानंतर पूर्ण मैदान हडकलं जातं. हे ह्या मैदानात पाणी राहत नाही.
म्हणजे
निपळीचं मैदान आहे.
आता बाजूला जर तुम्ही बघितलं, आजूबाजूला वाड्या बिड्याला तर पाणी साठलं.
पाणी बरोबर आता येताना आपण बघितलं.
हा, पाणी सगळं. मग आता ह्या साईडनं म्हणजे वाहन वगैरे यायला
काही अडचण नाही, वाहनं येण्यासाठी रस्ता एकदम सुंदर आहे.
गाडी अडकणे किंवा मध्येच पाण्याचा लोट येणे असलं काही सुद्धा नाही.
मैदानाची प्रवेश फी किती आहे?
मैदानाची प्रवेश फी 1000 रुपये आहे.
बर, आणि नोंद कधीपासून चालू होणार आहे काय?
नोंद कालपासून चालू झालेली आहे, म्हणजे 21 तारखेपासून चालू झालेली आहे.
21 तारखेपासून. आणि किती तारखेपर्यंत नोंद आहे?
24 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही नोंद घेतली जाईल.
बर, आणि 8ला तुम्ही हे काढणार, लोट काढणार.
6 ते 6:30 अर्धा तास हा विश्रांतीचा राहील आणि 6:30ला लॉट्सला चालू केले जातील.
म्हणजे थोडक्यात धरून चला 8 वाजता लॉट निघतील, कारण कसं होतं समालोचक मंडळी किंवा बाकीचे येणारे उशीर.
हो, 100%, 100%. जे आपण जे समालोचक सांगितलेत ते लॉट्स काढण्यासाठी येतील आणि लाईव्हद्वारे लॉट्स दाखवले जातील.
आणि मित्रांनो लॉट आपल्या चॅनलवर नाद आमचा साद महाराष्ट्राची, अनेक लोक परत विचारत असतील कुणावर कुणाच्या ह्याच्यावर लॉट आपल्या चॅनलवर काढणार आहे ती.
हो हो.
बरं, आता राहिला विषय बक्षीस कसे आहेत?
बक्षिसाचं स्वरूप अशाप्रमाणे आहे की प्रथम पारितोषिक आहे 1,01,111 रुपये आणि मानाची ढाल, आणि द्वितीय क्रमांकाला 71,111 मानाची ढाल, तृतीय क्रमांक आहे 51,111 आणि मानाची ढाल, चतुर्थ क्रमांक आहे 31,111 आणि मानाची ढाल, पंचम क्रमांक आहे 21,111 आणि मानाची ढाल, सहाव्या क्रमांकाला 15,111 आणि मानाची ढाल, सातव्या क्रमांकाला 11,111 मानाची ढाल आणि आठव्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे त्यामध्ये आपण बदल करून 10,111 मानाची ढाल अशा स्वरूपाची बक्षीस आहेत.
हा. आता आपण मित्रांनो मैदानाच्या बरोबर मला वाटते 300 कच्च्यापासून 300 फुटावर आलोय आपण.
हो बरोबर.
तिथं पण जरा दाखवा मैदान कसं आहे काय, म्हणजे महत्वाची गोष्ट.
मैदान कठीण आहे, मैदानाला हरकत नाही, काय नाही.
अजून एकदा म्हणजे कसं होतं एका ठिकाणी असं काय नाही की एका ठिकाणी चिखल एका ठिकाणी बघू शकता तुम्ही, दाखवा जरा.
बघू शकता तुम्ही, कुठेही बघू शकता.
एवढा पाऊस पडलाय पण किती कठीण आहे बघा, काटकानं सुद्धा हे केलं तरी आणि माती बघा.
म्हणजे कठीण आहे मित्रांनो, महत्वाची गोष्ट. आता आपण शेवटचं मित्रांनो कच्च्यावर जाणार आहे, म्हणजे जे सुट्टी आहे तिथे जाणार आहे आणि पूर्णपणे उराटीचं मैदान आहे, पूर्णपणे उराटीचं मैदान आहे.
तिथे जाणार आहोत. हो हो, पूर्णपणे उराटीचं मैदान आहे.
पल्ला 900 फूट आहे का नक्की 900 फूट आहे?
900 फूट आदतचं मैदान आहे.
आदतचं मैदान आहे त्यामुळे.
अधिक आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार
ते बी अंतर बी जास्त आहे, 14 फूट अंतर असल्यामुळं.
बर.
आपण काही त्यांना विचारून, म्हणजे संघटनेचे काही पदाधिकारी आहेत त्यांना विचारून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
बरोबर.
दुसरी गोष्ट, आपले मार्गदर्शक म्हणून सुनील मोरे आहेत, विकास सर आहेत कुमठ्याचे, ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण मैदानाला सुरुवात केलेली आहे.
आता 900 फुटाचा पल्ला मित्रांनो शक्यतो समान होणं म्हणजे कठीण आहे, कारण खालनं वरपर्यंत उराटे. परंतु कसं असतं कधी आटी तटी लढत होती आणि खरोखर सामना होतो, कारण जर मैदानाचा पल्ला बारका असेल आदतचा तर सामना जास्त सामना होत होतो, पण 900 फूट पल्ला आहे, 900 प्लस महत्वाची गोष्ट म्हणजे उराटे आहे पूर्णपणे, त्यामुळे सामना होणार नाही.
उराटे उराटे.
पण झाला गटाला तर काय?
गटाला जर समान गाडी उतरली तर सामना निकाल दिला जाईल.
बर, आणि सेमीला जर सामना झाला तर?
जर सेमीला सामना झाला तर त्या दोघांच्या संगनमताने त्या दोघांनी निर्णय घेतला तर गाडी पळवली जाईल, अन्यथा त्या दोघांना पुन्हा पळावं लागेल.
पुन्हा पळावं लागेल.
पुन्हा पळावं लागेल.
हा, बघा मित्रांनो, जर गटाला सामना झाला तर सामना दिला जाईल, परंतु सेमीला सामना भेटणार नाही. जर त्या दोघातल्या त्यांनी एक एक बैल जर घेतला तर ठीक, नाही तर चिठ्ठी घेतलं तर त्यांना कुठला म्हणजे त्या
चिठ्ठी घेतली जाईल.
तीन पर्यायातला कुठला पसंत पडेल तो.
बैल मालकांना कुठला पर्याय अवलंबतो ती ती बघू शकतात. आता जर निकाल कसा आहे, एक कसं एक फॉलला कसं कसं?
निकाल जर गाडी लॉबी टच झाली तर आपण निकाल देणार आहोत. गाडी फाटी सोडून तास पलटी झालं तर निकाल नाही.
तास पलटी, तास पलटी, तास पलटी निकाल नाही.
बरं, तास पलटीला छकडा किंवा ही जरी असेल, एखाद बैलाचा पाय असेल तर निकाल नाही.
निकाल नाही.
बर, आता बैलाला मारहाण करणार आहे किंवा शिपूट चावते तर त्यासाठी काय आहे?
असं जर कुठल्या ड्रायव्हरनं करण्याचं काही निदर्शनास आलं तर आपल्याला संघटनेनं पहिल्यांदा सांगितलंय, जे काही शासनाच्या नियमानुसार जे काही कारवाई होईल ती त्या ड्रायव्हरवरती केली जाईल.
बर.
मुळात म्हणजे सगळ्या गाडी मालकांना किंवा गाडी ड्रायव्हरांना एक विनंती आहे की असं काही करूच नका, जेणेकरून तुमच्या बैलाचं नाव जाईल किंवा तुमचं नाव जाईल. आपल्या मैदानात असं काही होणार नाही याची काळजी आम्ही घेणारच आहोत, पण जर तसं काही निदर्शनास आलं तर 100% त्याच्यावर कारवाई केली जाईल.
खाली आता बापू बशी म्हणजे धनवंडे बापू असणार खाली, बरोबर?
हा, बरोबर आहे.
तर खाली किती तुमची म्हणजे माणसं असणार आहेत? 8 गाडी आहेत त्या, 8-10 माणसं असणार आहेत खाली.
खाली सुट्टीला जिथं बापू आहेत तिथं प्रत्येकाला आम्ही कामं वाटून दिलेली आहेत. आमची जी काही गावातील संघटना आहे त्यांना आम्ही कामं वाटून दिलेली आहेत आणि त्यानुसार प्रत्येक जण आपापलं काम पाहणार आहे.
बर.
खाली सुट्टीचं काम आमच्याच गावातील जुने म्हणजे ज्यांनी बैलगाडी क्षेत्रामध्ये झेंडा टाकण्याचं काम केलं असे विजय अंकुश चव्हाण, विजू काका काम करणार आहेत. दुसरी गोष्ट, त्यांच्या जोडीला मल्हारी नाना आहेत, गावातील तरुण पोर आहेत.
बर.
हा ऋषिकेश कदम हा वर कचावर थांबणार आहे. दुसरी गोष्ट, अक्षय पोळ तुम्ही इकडे या. प्रत्येकाला प्रत्येकाचं काम वाटून दिलेलं आहे.
बर, ठीक.
म्हणजे नंबर टेकर असतील, हे जे अक्षय पोळ आहेत, हे अक्षय पोळ हे नंबर टेकर म्हणून काम करणार आहेत, कारण ते महत्वाचं काम आहे. एक गाडी येऊन उभा राहते तोपर्यंत दुसरी आलेली असते. पूर्णपणे पंचांचा निर्णय झाल्याशिवाय किंवा लाईव्हला जे काय निकाल दिला जाईल त्यानुसारच ते काम करणार आहेत. प्रत्येकाला मैदानाची कामं वाटून दिलेली आहे. यात्रेचं मैदान आहे, मग हे पैसे कमवण्यासाठी मैदान यांनी घेतलंय का काय नाही, कमर्शियल रेशो असा आमचा काही नाहीये, फक्त पारदर्शकता मैदानाची दाखवायची आहे. दुसरी गोष्ट, इतक्या दिवस बंद होतं, हिंदकेसरी जुनी परंपरा आहे, म्हणजे तालुक्यामध्ये बैलगाडी शर्यत होतच नव्हती. त्यावेळेस आपले रेठरेचे पैलवान आप्पा पैलवान आनंदराव मोहिते यांनी 3 वेळा या गावातून सलग 3 वेळा बक्षीस नेलेलं आहे.
बर.
त्यावेळेस बक्षिसाची रूपरेषा अशी होती की 700 रुपये पहिलं बक्षीस आणि 11 रुपये प्रवेश फी.
बर.
त्यावेळेस आपली छकडी पद्धत नव्हती, म्हणजे ज्या जुन्या मोठ्या गाड्या आहेत का नाही बैलगाड्या, त्या गाड्याद्वारे बैल पळवली जायची. म्हसवडवरून गाड्या यायच्या, पंढरपूरवरून गाड्या यायच्या, 3-3 दिवस त्या गाड्यांना लागायचे यायला. आणि त्या दिवशी मग सगळ्यांचा निर्णय घेऊन बैलगाडी शर्यत व्हायची.
मित्रांनो, जुनं मैदान आहे, फक्त आता कसं काय कारण असतं 2-4 वर्ष म्हणजे त्यांचं एक 5-6 वर्ष मला वाटतं बंद झालं.
असं हे परंपरेचं मैदान आहे. बंद होतं, बंद.
सुट्टीच जागा आहे बघा, इथं पण बघू शकता. कसं होतं, सुट्टीला कधी कधी मैदान कमी केलं जातं.
कमी केलं जातं.
बघा बरं जरा सुट्टी कशी आहे, म्हणजे सुट्टी चिकुल बघा, म्हणजे
तुम्ही बघू शकता मित्रांनो की हे सुट्टीचं ठिकाण आहे. इथून बैल सुटणार आहेत. एवढा पाऊस पडूनही चिखल नाही, म्हणजे बैलांचे पाय रवणे ही अशी काही सिस्टीम इथं होणार नाही.
कठीण आहे.
बर, आणि मागे जागा इकडं. आणि पाऊस मित्रांनो, सगळ्यात महत्वाची पाऊस किती पडला हे अंदाज लावूया आपण. मागे या साईडला पाणी साठलंय पूर्णपणे, म्हणजे बाहेर निघून जाते पाणी म्हणायचं.
पाणी निघून जातंय. आमच्या गावामध्ये जे पाणी फाउंडेशनचं काम झालं त्याच्या ह्या चारी आहेत, जे SSCT वगैरे बनवल्या होत्या त्याच्या आहेत ह्या SSCT. ह्यांचाही आता तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये पाणी किती प्रमाणात आहे.
विहीर वगैरे नाला कुठं आहे का?
नाही नाही, मैदानाच्या कोणत्याच बाजूला विहीर नाला असं काही नाही.
आता हे परत माग थोडं हे बघा, इतकं पाणी साठलंय, दाखवर पाणी, हे इतकं पाणी साठलंय तरी पण म्हणजे ते मैदान
रात्रीचं पाणी, पाऊस एवढा होता की हे यातलं पाणी थोडंसं कमी झालंय. पाणी एवढं असूनही मैदानामध्ये कुठेही अडचण येणार नाही. कठीण आहे, चिखल नाही, पिपळीचं रान आहे.
इकडं 10 गट म्हणजे 10 गट एक खाली येऊ शकतो.
10 गट एकदम बसू शकतात, काही सुद्धा अडचण येणार नाही. मैदानाचा पल्ला
पुढं कुठं नाला बिला विहीर काय आहे?
नाही नाही नाही, कच्यापासून पुढं 700 फुटापर्यंत कुठंही मैदाना म्हणजे बैलांना इजा होईल असं कोणतंच ठिकाण नाही. म्हणजे विहीर नाही, नाला नाही, एखादी ताल नाही किंवा ओगळ नाही, असं काही नाही.
बर, ठीक आहे. आणि निकाल अवयव होणार ना?
हा, निकाल अवयवावरती अखिल बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच होऊन जाईल.
आता मित्रांनो, आपण हे सगळं दाखवले, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. कसं होतं, अनेक लोक म्हणतात बाबा मैदान दाखवत नाही, आपण पूर्णपणे मैदान दाखवले आणि बघू शकता. आता आव्हान काय करावं लोकांना?
नमस्कार, मी अक्षय उद्धव चव्हाण, राहणार गोंदवले खुर्द. मी एक बैलगाडा शौकीन. सर्वांना एक बैलगाडी चालक मालक जे काय आहेत सर्वजण त्यांना विनंती आहे आणि मनापासून आवाहन करतो की सर्वांनी या मैदानामध्ये, सर्वांनी या. 25 तारखेचं जे मैदान होणार आहे ते एकदम पारदर्शक आणि शासनाच्या अखिल बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. आपल्या मैदानामध्ये एवढी पारदर्शकता असेल की ज्या काही चुकी होतात म्हणजे चिठ्ठी काढणे किंवा मधून बैलगाडी पळवणे असं काही होणार नाहीये. जे कोण असं करेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. गावातली यात्रा कमिटी त्याच्यासाठी तत्पर आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे समालोचक म्हणून जे काम करणार आहेत ते सुद्धा प्रामाणिक आहेत, झेंडापंच म्हणून जे काम करणार आहेत ते प्रामाणिक आहेत आणि त्यांच्या साथीला पूर्ण यात्रा कमिटी आहे. त्यामुळे प्रत्येक बैलगाडी मालकांनी यावं अशी विनंती आहे.
धन्यवाद मित्रांनो.
मित्रांनो, अशा प्रकारे मैदान आहे आणि बघू शकता तुम्ही, आपण संपूर्ण दाखवायचा प्रयत्न केला आहे. आता ज्याच्या ज्याच्या जबाबदारी कसं असतं, कोणी केलं तर लगेच म्हणणार चॅनलवाल्यानं केलं, असं झालं तसं. जे काय आहे ती रीतसर दाखवलं आहे आपण. आणि हे बघू शकता, ज्याच्या त्याच्या जबाबदारी या. कसं असतं, उद्या कोणी म्हणाय नको की ह्यानं केलं त्यानं केलं. जे आपण दाखवलं मैदान हे दाखवायचा प्रयत्न केला, अगदी उकरून दाखवायला लागलं त्यांनासनी. आपापल्या जबाबदारी या. धन्यवाद.